शंभूराजे आबासाहेबांसोबत आग्र्याला गेलेले तेव्हाची घटना. शंभूराजांचे राजबिंडे रूप आणि बाणेदार स्वभाव बघून औरंगजेबाचा मुलगा अकबर याने संभाजी महाराजांसोबत खेळण्याची शर्यत लावली. नुकतेच अकबराला घोडेबाजीचे प्रशिक्षण चालू होते, तर त्याने शंभूराजांसोबत पैज लावली. एका दरीवरून दुसऱ्या दरीवर घोड्यासोबत जायचे. त्या दोन्ही दर्यांना जोडणारा एक लाकडी ओंडका ठेवण्यात आला. सगळे महानगर ही पैज बघण्यासाठी जमा झाले. खुद औरंगजेब पण आला. स्पर्धा सुरू झाली. अकबर घोड्यावर बसला. अकबराला दररोज सराव होता. त्याने घोड्याला टाच मारली आणि त्याने घोडा दुसऱ्या दर्यावर नेला व तिकडेच थांबला. आता वेळ शंभू महाराजांची आली. शंभू महाराजांनी एक नजर औरंगजेबाकडे पाहिले. पापणी लवते ना तोपर्यंत घोड्याला टाच मारली आणि क्षणार्धात तिकडे जाऊन अकबराला घोड्यावर बसवून औरंगजेबासमोर आणून ठेवले. आणि त्यावेळेस पासून शंभूराजे आणि अकबर चांगले मित्र बनले. शंभूराजेंचा हा पराक्रम बघून औरंगजेब म्हणाला, ये सिवा का छोरा संभा इतिहास रचेगा इतिहास. आणि रचला माझ्या धन्यानं असा इतिहास जो पाहून औरंग्या पण मुजऱ्याला झुकला.